सरन्यायाधीश गवई साहेबांवर बूट फेकणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल देशद्रोहाचा गुन्हा दाखल सरन्यायाधीशावर बूट फेकणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल सरन्यायाधीशावर बूट फेकणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा जपणाऱ्या न्यायव्यवस्थेवरच आज एक धक्कादायक प्रकार घडला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे माननीय सरन्यायाधीश भूषण गवई साहेब खंडपीठात सुनावणी करत असताना एका वकिलाकडून त्यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा प्रकार केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नाही, तर हा हल्ला भारतीय लोकशाही, संविधान आणि न्यायव्यवस्थेवरच थेट प्रहार आहे, असा आरोप करण्यात आला आहे. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ भीमशक्ती जिल्हा अध्यक्ष संदीप मगर व बसपाचे जिल्हाध्यक्ष सुनील मगर यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी कार्यालयासमोर निवेदन देण्यात आले. निवेदनात या वकील आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनकर्त्यांनी सांगितले, भारतीय न्यायव्यवस्था आणि संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही. अशा प्रवृत्तीला आळा बसला पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या निवेदनावेळी उपस्थित होते बसपाचे मच्छिंद्र ढोकणे, शहराध्यक्ष अंबादास निकाळजे, रितेश एडके, महिला जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई बारसे, प्रशांत भोसले, अरुण खंडीजोड, सुनील संसारे, सचिन राठोड, बबलू त्रिभुवन, बाबासाहेब आवारे, सनी बारसे, अनिल माघाडे, सचिन खांडरे, दर्शन बारसे, अभिषेक बारसे, हर्षद मखरे, किरण कांबळे, रोहिणी बनसोडे, संदीप मोरे आणि अनिकेत शिरसाट या सर्वांनी मिळून प्रांताधिकारी श्रीरामपूर यांना निवेदन देत न्याय आणि संविधानाच्या रक्षणासाठी कठोर भूमिका घेतली.
आज आम्ही भीमशक्ती व बहुजन समाज पार्टीच्या वतीने सरन्यायाधीश गवई साहेब यांच्यावर एका खंडेची सुनावणी असता दरम्यान एका वकिलाने बूट फेकण्याचा जो प्रयत्न केला, त्या घटनेचा आम्ही भीमशक्ती व बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज इथे निषेध करतो. कारण सरन्यायाधीश एक मोठं उच्च पद आहे आणि एका सनातनी, एका जातीवादीने त्यांच्यावर जो हल्ला केलेला आहे, हा हल्ला एखाद्या व्यक्तीवर नसून, म्हणजे व्यक्तीच्या नसून एक लोकशाहीवर हल्ला आहे. म्हणून अशा भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि जो वकील असन त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, यासाठी आम्ही प्रांत अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही भीमशक्ती असेल, बहुजन समाज पार्टी असेल, हे आंबेडकर आणि वतीने असेल, कारण ते आम्ही प्रश्न उचलल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे यांना संविधान मान्य नाही का, असा मला एक प्रश्न पडलेला आहे. कारण एवढी मोठी राज्यव्यवस्था चालती, न्यायव्यवस्था चालते संविधानाला, अशा माणसावर जाणीवपूर्वक एक जा बूट फेकणे म्हणजे हा कुठंतरी लोकशाहीला घाला घालण्याचा प्रयत्न आहे. म्हणून हा प्रयत्न आम्ही हाणून पाडण्यासाठी आज सर्व बहुजन समाजातील सर्व कार्यकर्त्यांनी आज निवेदन देण्यासाठी आलोय आणि हे निवेदन आमचं प्रांत अधिकारी साहेबांनी आणि खालील तहसीलदार साहेबांनी स्वीकारलेलं आहे. माझे एकच सांगणं आहे सर्व चळवळीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना का या मनुवाद्याविरुद्ध आवाज उठवणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज आम्ही निवेदन दिले, त्याला कडक शिक्षा होणार, आम्ही रस्त्यावर उतरणार अशी आपल्या चॅनलवर माहिती देतो. न्याय आपलं सरन्यायाधीश गवई साहेबांवर बूट फेकणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल देशद्रोहाचा गुन्हा दाखल सरन्यायाधीशावर बूट फेकण्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. विजय असो.
माननीय प्रांताधिकारी साहेब यांना भारताचे मुख्य न्यायाधीश CJI Bhushan Gavai साहेब यांच्यावर ज्या माथेफिरू वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला, अतिशय लोकशाहीला काळीमा फासणारी ही घटना आहे. कारण देशामध्ये पुन्हा एकदा जातीवाद जागृत झाला काय असा प्रश्न आपल्याला निर्माण होतो. कारण भारताचं जे महत्वाचं पद आहे मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचं मुख्य न्यायाधीश, हे जे पद आहे ते एक शेड्यूल कास्ट समाजाकडे असल्यामुळं या देशातील जे मनुवादी मानसिकता असलेले लोक आहेत त्यांना ते देखवत नाही, म्हणून त्यांनी साहेबांवर बूट फेकण्याचा केविलवाणा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु या मनुवादी सरकारने त्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने, त्याचप्रमाणे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी प्रांताधिकारी साहेबांना या ठिकाणी केलेली आहे. तरी शासनाला विनंती आहे की त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.